नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. मागचा जो गुरुवार होता तो शेवट गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्याचा. यंदा चारच गुरुवार आले होते, तर चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं आणि त्याच वेळी माझी थोडी प्रॉब्लेम झाली होती, त्यामुळे घरातली सगळी पूजा जे काही होती ती माझ्या मुलगीनेच केली होती. तर उद्यापनाचा शेवटचा दिवस माझ्या हातून काही घडलं नाही, तर त्याचं खूप वाईट वाटत होतं. पण काही कारणास्तव जर आपण नसलो तरी आपल्या घरात ही पूजा होते ह्यातच खूप समाधान होतं. मुलगीला मी सगळं शिकवलेलं आहे की कशा पद्धतीने पूजा करायची, कशा पद्धतीने आपण सगळं पूजा मांडणी करायची असते. तेवढं जर तिला काही जर जमत नसेल तरी पण त्यातून ती मला विचारते आणि पुढची पूजा करते. तर पोरींना आपण तेवढं सक्षम बनवलं पाहिजे की कुठल्याच गोष्टीत त्यांना काही जमणार नाही, काही येणार नाही असं कधी होऊ नये की कुठली गोष्ट आपण त्यांना सांगतोय आणि ती आली नसली पाहिजे. प्रत्येक गोष्टीत पोरी म्हणा, महिला म्हणा ह्या अग्रेसर असल्या पाहिजे. तर त्यामुळे घरात ती पूजा वगैरे असेल तर त्यांना मी ते शिकवते आणि ते मुद्दाम त्यांना करायलाही एखाद्या वेळेस मी बसवते की अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा, आज पूजा तू कर. जर मला काही प्रॉब्लेम न नसली तरी मी त्यांना एखाद्या वेळेस सांगते की आज पूजा तू करायची. की मला वाटतं की त्यां आता मी जसं करते ना घरामध्ये, जी काही घरामध्ये पूजा म्हणा, घरातली साफसफाई, आणखीन जे काही सेवा असतात त्या माझ्या पोरी पुढे जाऊन त्या पण सासरी त्या पद्धतीने त्यांनी ते पण घर सुरळीत त्यांनी ठेवावं आणि त्या पद्धतीने तिथे पण त्यांनी धार्मिक कार्य करावेत असं मला वाटतं. तर त्यामुळे मी त्यांना आत्तापासूनच तशा पद्धतीने तयार करत आहे की पुढे जाऊन त्यांना असं वाटायला नको की हे आपल्याला येत नाही, ते आपल्याला येत नाही. आणि देवाधर्माच्या बाबतीत तर ते त्यांना यायलाच पाहिजे, कारण आपण हिंदू सनातनी धर्मामध्ये सर्वात महत्त्व आपण आपल्या देवी देवतांना देतो. तर शेवटच्या गुरुवारचं उद्यापन होतं, तर त्यामुळे सवाष्णी वगैरे बसवली जातात. तर मीही घरामध्ये सवाष्णी बसवते. सवाष्णी बसवून हळदी कुंकूंचा कार्यक्रम वगैरे प्रत्येक वर्षी आम्ही करतो. पण ह्या वर्षी माझीच प्रॉब्लेम झाली होती, त्यामुळे खूप काही असं मोठं झालं नाही. तर घरच्या घरीच ज्या काही सवाष्णी होत्या तर त्यांनाच बोलवून त्यांनाच हळदी कुंकू केलं. ते पण मुलगीने आणि सासूबाईंनी ते सगळं पार पाडलं. तर मेनू पण महानैवेद्याचा जो काही होता उद्यापनासाठी तो पिवळा भात, आमटी आणि सांजा हे तीनच पदार्थ बनवले होते. तर खूप आता त्यांना पण काय त्रास द्यायचा म्हणून मी पोळी वगैरे काही त्यांना सांगितलं नाही की पोळी वगैरे तुम्ही बनवा म्हणून. तर देवीला आपण मनापासून जे काही ठेवतो तर ते त्याच्या चरणी रुजू होतं. देवीसाठी खीरचा नैवेद्य ठेवला जातो, तर त्यामुळे सासूबाईंनी दुधात थोडीशी साखर घालून ती उकळवून दूध साखरेचा नैवेद्य देवीसाठी ठेवला होता.
तर एकदम साध्या पद्धतीने उद्यापन ह्यावेळी झालेलं होतं. होणं हे आपल्याकडून महत्त्वाचं आहे. आपण किती मोठं करतोय आणि काय काय करतोय फक्त दिखाऊपणासाठी ह्याला काही उपयोग नसतो. आपल्याकडून ती सेवा सेवा होते ना, आपल्याकडून ती सेवा जी आहे, ती जी पूजा आहे ती व्यवस्थितरित्या होते ना, की हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे, तेच असायला पाहिजे होतं, असं काही नसतं. देवी आपल्याला येऊन सांगत नाही की मला तू हे का ठेवलं नाहीस, हे असंच का केलं नाहीस. आपण जी सेवा करतो, आपण जी पूजा करतो त्यात समाधान असलं पाहिजे आणि त्या सेवेमध्ये आपल्या मनातला खरा भाव उतरला पाहिजे. बास एवढंच पाहिजे आहे. मला फक्त घरामध्ये मी पोरींना सांगून पोळ्या वगैरे बनवू शकले असते, पण मना मला त्यांना तेवढा त्रास द्यायचा नव्हता. की आपण करतोय ती गोष्ट वेगळी, पण त्यांना सांगणं आणि बनवणं आणि पोळ्या वगैरे सवाष्णी घालणं यासाठी खूप त्यासाठी खूप पसारा होतो, खूप वेळ लागते आणि मेहनत पण खूप जाते त्यासाठी. तर त्यामुळेच मी त्यांना भात आणि पिवळा भात आणि म्हणजे फोडणीचा भात, मसाले भात, डाळ आणि सांजा हे तीनच पदार्थ मी त्यांना करायला सांगितले होते. आणि त्यातच खूप समाधान वाटलं. सगळ्या सवाष्णी येऊन जेवून वगैरे गेल्या. त्यांना परत जाताना काही भेटवस्तू म्हणून देवीचं पुस्तक, गजरे, केळी, आपल्याला ज्या पद्धतीने आपण जे करू शकतो त्यांच्यासाठी जेवण त्यांना देऊ शकतो तर ते आपण द्यायचं असतं. तरी मीही माझ्या यथाशक्तीने जेवढं होईल तेवढं मी त्यांना दिलं. आणि संध्याकाळी मला दवाखान्याला जायचं होतं. माझी थोडीफार तब्येत बिघडलेली आहे. आत्ता पण माझा आवाज व्यवस्थित तुम्हाला येत नसेल तर संध्याकाळी मला दवाखान्याला जायचं होतं. त्या गडबडीत मी सवाष्णी आलेलं वगैरे ते शूट केलं नाही, ते त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ते दिसणार नाही. तर उद्यापन झाल्यानंतर ज्या काही वस्तू आपण पूजेमध्ये ठेवतो तर त्या वस्तूंचं काय करायचं असतं, तर ज्या वस्तू आपण ठेवतो ना, आता बघा जो आपण
पूजेसाठी जे आपण नारळ ठेवतो.
निर्माल्यामध्ये प्रवाहित करायचा असेल नदीत वगैरे तर तुम्ही तो करू शकता किंवा फोडून त्याचा तुम्ही प्रसाद घरामध्ये बनवून खाऊ शकता. जर तुम्हाला फोडून जर तो प्रसाद बनवायचा असेल तर गोडच त्याचं काय तर बनवून तुम्ही खायचं आहे, तिखटमध्ये तो तुम्ही अजिबात वापरू नका. त्या नारळाचं गोडच काहीतरी करा आणि प्रसाद म्हणून तुम्ही ते खाऊन घ्या. त्यानंतर बाकीचे जे असतात ना खोबरे, विडा वगैरे आपण ते ठेवतो, हळकुंड वगैरे, ते निर्माल्यात वाहून द्यायचं. ढाळे पाच ठिकाणी पाच जागी आपण ते टाकतो तर तशा पद्धतीने तेही टाकून द्यायचे किंवा निर्माल्यात तुम्ही टाकू शकता. फुलं वगैरे जे आहे ते निर्माल्यात वाहून देऊ शकता तुम्ही. तांदूळ असतात जे आपण तांदूळ ठेवतो, आपण प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरत असतो, पण आत्ता हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला. पक्ष्यांसाठी छप्परवर वगैरे तुम्ही कुठेतरी ठेवून द्या ते जे तांदूळ आहेत ते. आणि त्यातले थोडे तांदूळ तुम्ही आपल्या धान्याचा जो डबा असतो तांदळाचा वगैरे त्यात तुम्ही थोडे तांदूळ घालून ठेवा. जर तुम्ही नॉनव्हेज वगैरे घरामध्ये बनवत असाल तर त्यामध्ये नका टाकू तुम्ही, ते डायरेक्ट तुम्ही पक्ष्यांनाच टाकून द्या.
आणि देवी आईचा जो मुखवटा आहे तो काही निर्माल्यात व्हायचा नाही, तो पर पुढच्या गुरुवारी आपण तो मुखवटा वापरू शकतो. पुस्तके जी आहेत देवीची ती पण आपण पुढच्या गुरुवारी वापरू शकतो, तर ती काही निर्माल्यात टाकायची वगैरे काही गरज नसते. तर अशा प्रकारे साधी सोपी पूजा केलेली होती, उद्यापन केलेलं होतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.